तर विद्यार्थ्यांना एक स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच रोजच्यासारखेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय स्पेशल जी के क्वेश्चन जे की या ठिकाणी विद्यार्थ्यांना समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी अतिशय महत्त्वाचे असणारे असतील आणि या दोन्ही भरतीसाठी चारशे सत्तर पेजेसचे आपण एक पी डी एफ तयार केलेली आहे. वन फोर नाईनमध्ये हे पी डी एफ दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, पी डी एफला घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. तसेच इच्छुक विद्यार्थ्यांनी नक्कीच करायचं आहे, कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. एकदम फ्री असते सबस्क्राईब करणं. सबस्क्राईब करणं गरजेचं यासाठी असते, जेव्हा पुढील सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल, मिळून जाईल, यासाठी लगेच करून घ्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो कव्हर करूया. प्रश्न असा आहे की महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे ते पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येणं अत्यंत गरजेचं आहे. पाच पॉईंट सात पर्सेंट, नऊ पॉईंट सात पर्सेंट, आठ पॉईंट सात सात किंवा सहा पॉईंट सात. ऑप्शन क्रमांक दोन नऊ पॉईंट सात टक्के एवढा जो भाग आहे भार भारतातील महाराष्ट्र राज्याने व्यापलेला दिसतो. प्रश्न दुसरा कव्हर करूया. झेलम नदीवर खालीलपैकी कोणते सरोवर स्थित आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. नदी लक्षात घ्यायची आहे आपल्याला. झेलम नदी याविषयी प्रश्न आहे. कोलेरू, लोणार, उलर किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक तीन उलर सरोवर जे आहे झेलम नदीवर असलेले आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न तिसरा कव्हर करूया. महाराष्ट्र राज्याची उपराजधानी खालीलपैकी कोणती आहे? सर्वांना उत्तर येत असेल तरी पण कव्हर करूया. उपराजधानी विचारलेली आहे आपल्या राज्याची, तर मुंबई, नागपूर, पुणे किंवा नांदेड. ऑप्शन क्रमांक दोन नागपूर ही जी आहे आपल्या राज्याची उपराजधानी दिसते. प्रश्न चौथा की रंगाचे ज्ञान होण्यासाठी डोळ्यातील कोणत्या पेशी ज्या आहे उपयुक्त असतात? जे आपल्याला रंग समजतो, हा निळा आहे, पिवळा आहे किंवा केसरी आहे, असे जे सर्व जे आपल्याला कलर पाहताच ओळखू येतात ते ते ओळखण्यासाठी आपल्याला कोणत्या पेशीची आवश्यकता असते? तर वर्तुळाकार पेशी, दंड आकार पेशी, शंकू पेशी किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे शंकू पेशीमुळे जे आहे आपल्याला रंगाचे ज्ञान होताना दिसते. प्रश्न पाचवा कव्हर करूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्त आहे ते विचारलेलं आहे. दोन हजार अकरा नुसार कोणता जिल्हा आहे तो? तर सातारा, नांदेड, रत्नागिरी किंवा पुणे. ऑप्शन क्रमांक तीन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पुरुषांपेक्षा स्त्रियांची संख्या जास्त असलेली दिसते.
प्रश्न सहावा, ग्रॅमी पुरस्कार कोणत्या क्षेत्रात दिला जातो किंवा प्रदान केला जात असतो ते विचारलेलं आहे. पुरस्कार लक्षात घ्या, ग्रॅमी पुरस्कार आहे तर साहित्य, संगीत, खेळ किंवा शिक्षण. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना या ठिकाणी दोन म्हणजेच संगीत क्षेत्रामध्ये ग्रॅमी पुरस्कार हा प्रदान केलेला दिसतो. प्रश्न या ठिकाणी सातवा, भारतातील सर्वात छोटा असलेला केंद्रशासित प्रदेश आपल्याला सांगायचा आहे. राज्य विचारलेलं नाही, केंद्रशासित प्रदेश विचारलेला आहे. लक्षद्वीप, दिल्ली, नगर हवेली किंवा चंदीगड. ऑप्शन क्रमांक एक लक्षद्वीप हा केंद्रशासित प्रदेश भारतातील सर्वात छोटा असलेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर प्रश्न आठवा की प्लास्टर ऑफ पॅरिस कशापासून तयार केले जाते ते विचारलेलं आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस तर या ठिकाणी मॅग्नीज, सिमेंट, जिप्सम किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच जिप्सम पासून प्लास्टर ऑफ पॅरिस हे तयार केले जाताना आपल्याला दिसून येते. प्लास्टर ऑफ पॅरिस म्हणजे काय, हे एक पांढऱ्या प्रकारचे पावडर असते विद्यार्थ्यांनो, जे की या ठिकाणी जिप्सम पासून तयार होत असताना आपल्या सर्वांना दिसते. प्रश्न नवव्या क्रमांकाचा की खालीलपैकी कोणत्या एका पदार्थावर चुंबकीय परिणाम दिसत नाही? चुंबकाकडे आकर्षित न होणारा पर्याय आपल्याला किंवा घटक आपल्याला ओळखायचा आहे की कोणता आहे दिलेल्या पर्यायापैकी, निकेल, लोह, कोबाल्ट किंवा रबर. ऑप्शन क्रमांक चार रबर हा जो घटक आहे तो चुंबकाकडे आकर्षित होत नसलेला आपल्याला दिसतो. प्रश्न दहावा, नाताळ सत्याग्रह खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी सुरू केलेला होता? सत्याग्रह आपल्याला लक्षात घ्या, नाताळ सत्याग्रह विचारलेला. महात्मा फुले, शाहू महाराज, महात्मा गांधी किंवा पंडित नेहरू. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजेच महात्मा गांधी यांनी नाताळ सत्याग्रह सुरू केलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न कोर करूया या ठिकाणी अकरावा, रेटिनॉल हे खालीलपैकी कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे ते आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. रासायनिक नाव रेटिनॉल कोणत्या जीवनसत्वाचे आहे? जीवनसत्व ए, जीवनसत्व बी, जीवनसत्व सी किंवा डी. ऑप्शन क्रमांक एक ए जीवनसत्वाचे रासायनिक नाव म्हणजेच काय आहे, रेटिनॉल असलेले लक्षात येते. प्रश्न बारावा, या ठिकाणी घटना समितीमध्ये अँग्लो इंडियनचे सदस्य खालीलपैकी कोणते व्यक्ती होते ते विचारलेलं आहे. अँग्लो इंडियनचे सदस्य आपण पाहूया. अँग्लो इंडियन म्हणजे काय, तर राजेंद्र प्रसाद, फ्रँक अँथनी, दादाभाई नौरोजी किंवा या ठिकाणी चौथा पर्याय सोडून द्या चला. तर फ्रँक अँथनी यांनी जे आहे अँग्लो इंडियन सदस्य घटना समितीतील आपल्याला दिसून येतात. अँग्लो इंडियन सदस्य हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरलेला होता, तर या ठिकाणी वॉरन हेस्टिंग यांनी जे आहे त्यांच्या भारतीय वंशाच्या मुलासाठी हा शब्द सर्वप्रथम वापरलेला आपल्या सर्वांना दिसतो.
प्रश्न तेरावा कव्हर करूया. डोंगर माथा वस्तीचे उदाहरण खालीलपैकी कोणते ठिकाण आहे? डोंगर माथा वस्तीचे तर चिखलदरा, माथेरान, तोरणमाळ किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी तीन योग्य, सॉरी दोन योग्य आहे. माथेरान हे जे आहे डोंगर वस्तीचे एक उदाहरण आहे. प्रश्न चौदावा कव्हर करूया. राज्यपालांना अभिभाषणासाठी कोणती व्यक्ती आमंत्रित करते ते आपल्याला विचारलेलं आहे. राज्यपाल यांना तर महा महाधिवक्ता, पंतप्रधान, राष्ट्रपती किंवा सरन्यायाधीश. तर ऑप्शन क्रमांक चार सरन्यायाधीश हे जे आहेत राज्यपालांना अभिभाषणासाठी आमंत्रित करतात. तर घेऊया पुढचा प्रश्न पंधरावा असा आहे, बाणकोट ही खाडी महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे ते विचारलेलं आहे. बाणकोट ही खाडी आपल्याला सांगायची आहे. तर या ठिकाणी आपण पाहूया याचं उत्तर काय आहे. तर उत्तर आहे विद्यार्थ्यांनो ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच रत्नागिरीमध्ये बाणकोट खाडी ही स्थित असलेली आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न सोळावा की वर फेकलेल्या वस्तूंची गती जी आहे ती खाली येताना कोणत्या कारणास्तव वाढते ते विचारलेलं आहे. कोणतीही वस्तू फेकून पाहिली आपण खाली येताना त्याची गती वाढत असते. तर गुरुत्वाकर्षणामुळे, जमिनीमुळे, वस्तूच्या वजनामुळे किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच गुरुत्व पृथ्वीचे गुरुत्वाकर्षण जे बल आहे त्यामुळे जे आहे कोणत्याही वर फेकलेल्या वस्तूची गती खाली येताना वाढलेली दिसते. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न असा आहे की सातारा व रत्नागिरी या दोन ठिकाणांदरम्यान खालीलपैकी कोणता घाट आहे किंवा लागतो ते आपल्याला सांगायचं आहे. ठिकाण लक्षात घ्या सर्वप्रथम सातारा तसेच रत्नागिरी, बावडा, तिवरा, बावडा किंवा या ठिकाणी चौथ्या क्रमांकाचा प्रश्न पर्याय चुकलेला आहे, माफ करायचा आहे. तर तिवरा हा जो घाट आहे सातारा रत्नागिरी दरम्यान लागणारा एक असलेला दिसून येतो. प्रश्न अठरावा कव्हर करूया. कोणत्या पेशी रोगजंतूचा प्रतिकार करतात? शरीरातील अशा कोणत्या पेशी आहेत जे की रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या आहेत? तर या ठिकाणी तांबड्या, लाल, निळ्या किंवा पांढऱ्या. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी चार पांढऱ्या पेशी ज्या आहे रोगजंतूचा प्रतिकार करणाऱ्या शरीरामधील ह्या पेशी असतात. प्रश्न एकोणीसावा, ऑलिम्पिक दिन खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरा होत असतो? महत्त्वाचा प्रश्न आहे. ऑलिम्पिक दिन आपल्याला विचारलेला आहे की कोणत्या दिवशी साजरा होतो. तर या ठिकाणी चोवीस जून, पंचवीस जून, सव्वीस किंवा तेवीस. ऑप्शन क्रमांक चार चार म्हणजेच तेवीस जून या दिवशी जो आहे ऑलिम्पिक दिवस साजरा होताना आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न या ठिकाणी विसावा, दगडी कोळशाचा वापर प्रामुख्याने कोणत्या ऊर्जा निर्मितीसाठी करतात ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त दगडी कोळशापासून कोणती ऊर्जा निर्मिती होती? औष्णिक, जल, पवन किंवा वरील सर्व. ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी योग्य आहे. औष्णिक ऊर्जा निर्मिती दगडी कोळशापासून जे आहे तयार होत असते. आता ही औष्णिक विद्युत प्रकल्प म्हणजे काय असते, एक मोठं टर्बाईन असते, त्यामध्ये दगडी कोळशाला छोटे छोटे तुकडे करून टाकले जाते आणि त्याच्यानंतर त्यांची जी वाफ निघते तर त्या वाफेच्या प्रेशरने जेवढे ते टर्बाईनमधील फॅन असतो तो जेवढ्या वेगाने फिरतो ती ऊर्जा निर्मिती होत असते आपल्याला दिसते.
प्रश्न एकविसावा की विषा विषाणूंना पाहण्यासाठी खालीलपैकी कशाचा वापर केला जात असतो? विषाणू विषाणू कशा कशामुळे दिसतात आपल्याला? खुल्या डोळ्याने दिसतात? नाही. दुर्बिणीमुळे? बिलकुल नाही. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे. मायक्रोस्कोप याच्या मदतीने जे आहे विषाणूंना पाहिले जाऊ शकते किंवा पाहण्यासाठी वापरले जात असते. प्रश्न बावीसावा, मध्य व दक्षिण सह्याद्रीमध्ये कोणता खिंड लागतो ते आपल्याला विचारलेलं आहे. मध्य तसेच दक्षिण सह्याद्रीमध्ये पालघाट खिंड, कुंभारली खिंड किंवा कळव कळकट किंवा वरीलपैकी नाही. ऑप्शन क्रमांक एक म्हणजेच पालभा पालघाट खिंड मध्य तसेच दक्षिण सह्याद्रीला सह्याद्रीमध्ये जे आहे तो आहे. प्रश्न तेविसावा, महाराष्ट्राच्या पठारी विभागांमध्ये कोणती मृदा विखुरलेली आहे? पठारी विभागामध्ये स्पेशली विचारलेलं आहे की कोणती मृदा विखुरलेली आहे, गाळाची, जांभी, काळी किंवा तांबडी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो या ठिकाणी तीन म्हणजेच काळी मृदा जी आहे या ठिकाणी पठारी विभागामध्ये आपल्याला विखुरलेली दिसते. प्रश्न चोवीसावा, नेत्रदान करते वेळेस नेत्राचा कोणता भाग दान केला जात असतो? स्पेशली कोणता भाग होत असतो नेत्र? आपण जेव्हा म्हणतो नेत्रदान केलेले आहे तर कोणता भाग घेतला जातो नेत्राचा? पूर्ण डोळा का, पापणी, पारपटल किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक तीन पारपटल हा जो भाग असतो नेत्रदान करते वेळेस हा घेतला जात असतो. आता पारपटल भाग कोणता एक्झॅक्ट असतो हे आपल्याला असं सांगता येत नाही, कारण त्याचे फोटोज आपल्याला दाखवावा लागणार आहे. तर प्रश्न पंचवीसावा कोर करूया. मौर्य वंशाचे संस्थापक खालीलपैकी कोणते व्यक्ती आहेत? उत्तर या ठिकाणी पर्यायामध्येच आहे. मौर्य वंशाचे संस्थापक कोण? श्रीगुप्त, चंद्रगुप्त मौर्य, भूमी किंवा दयानंद मौर्य. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच चंद्रगुप्त मौर्य हे मौर्य वंशाचे संस्थापक असलेले आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर प्रश्न सव्वीसावा की संविधानाच्या पहिल्या पानावर कशाचे चित्र आहे? संविधानाचे सर्वात पहिले पान ज्यावर कशाचे चित्र दिसते? तर लाल किल्ला, महात्मा गांधी यांचे ताजमहाल किंवा अशोक स्तंभ. ऑप्शन क्रमांक चार अशोक स्तंभाचे चिन्ह जे आहे संविधानाच्या पहिल्या पानावर असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते, हे घ्यायचं आहे लक्षात. कव्हर करूया सत्तावीसावा प्रश्न, भारतीय चलनाने जे नवीन रुपयाचे चिन्ह आहे हे केव्हा कोणत्या वर्षी स्वीकारलेले आहे? यापूर्वी कोणते होते? तर यापूर्वी विद्यार्थ्यांनो असे जे चिन्ह होते हे रिजेक्ट झाले आणि हे जे नवीन चिन्ह आहे कोणत्या वर्षी स्वीकारलेले आहे? दोन हजार बारा, दोन हजार दहा, दोन हजार तेरा किंवा चौदा. ऑप्शन क्रमांक दोन दोन म्हणजेच दोन हजार दहा या वर्षी जे आहे रुपयाचे नवीन चिन्ह स्वीकारण्यात आलेले आपल्याला चलनामध्ये दिसून येते. प्रश्न अठ्ठावीसावा, कोणत्या वर्षी एक डॉलर एक रुपयाच्या बरोबर होता? एक डॉलर एक रुपयाच्या बरोबर. आता एक डॉलर जो आहे पंच्याऐंशी रुपयाच्या बरोबर आहे.
पंच्याऐंशी गुणा जास्त व्हॅल्यू आहे डॉलरची. तर या ठिकाणी एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे अठ्ठेचाळीस, एकोणीसशे एकोणपन्नास किंवा एकोणीसशे पन्नास. ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे अठ्ठेचाळीस या वर्षी एक डॉलर जो आहे तो एक रुपयाच्या बरोबर होता. त्यांनी तरक्की केली, व्हॅल्यू वाढली डॉलरची पंच्याऐंशी गुणा जास्त. तर पाहूया पुढचा प्रश्न. खालीलपैकी कोणत्या रक्तपेशी आकाराने सर्वात मोठ्या असतात ते विचारलेले आहेत. सर्वात मोठ्या, तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये श्वेतपेशी, लाल पेशी, रक्तपट्टिका किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. श्वेतपेशी आकाराने सर्वात मोठ्या पेशी असलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. तर प्रश्न तिसावा की अष्टमुडी रामसर स्थळ भारतातील कोणत्या राज्यात येते? आपल्याला विचारलेलं आहे की अष्टमुडी हे रामसर स्थळ कोणत्या राज्यात येते? आसाम, केरळ, सिक्कीम, मणिपूर. ऑप्शन क्रमांक दोन केरळमध्ये अष्टमुडी हे रामसर स्थळ स्थित असलेले दिसते. आता पुन्हा एकदा रिमाइंडर आपल्या सर्वांना, चारशे सत्तर पेजेसचे पी डी एफ आपल्याला फक्त आणि फक्त वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. इच्छुक विद्यार्थ्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर काय करायचं आहे, लगेचच्या लगेच विद्यार्थ्यांनो चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणताही शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते, विना शुल्कचे असते. सबस्क्राईब करणे याच्यासाठी गरजे असते गरजेचे असते जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अपलोड होईल ना त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जावेल, या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते. तसेच सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक करणे हे तेवढेच गरजेचे आहे. तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन, थोडासा मोटिवेशन आपल्या या चॅनलला, या चॅनलच्या या सुपर क्लासला किंवा मलाही म्हटले तरी चालेल, देऊनच जायचं आहे. चला मग भेटूया पुढच्या एका स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.